आणे पठार भागावरती जून महिन्याच्या कडाक्याच्या उन्हाळ्यात जनावरांचा पाण्याचा व चाऱ्याचा प्रश्न सोडवण्याचे काम रुद्रा सोशल फाउंडेशन आणे व लोकभारती जुन्नर तालुका यांच्या विशेष सहकार्याने आणे या ठिकाणी चारा छावणीचे आयोजन करण्यात आले होते. माजी आमदार कपिल पाटील यांच्या मार्गदर्शनाने या चारा छावणीचा उपक्रम राबवण्यात आला. या चारा छावणीचे उद्घाटन प्रमोद दिवेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राकेश नेवासकर, खलिदभाई पटेल, सोमनाथ चव्हाण, राजेश एठेकर, अजमुद्दीन सय्यद, छाया उफाळकर, बाळासाहेब शिरदार आणि रुद्रा सोशल फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी प्रमोद दिवेकर व खालिदभाई पटेल यांनी थोडक्यात मनोगत व्यक्त केले. या बातमीची काही क्षणचित्रे पाठवली आहेत आमचे आण्याचे प्रतिनिधी प्रवीण कांबळे यांनी.
आमदार कपिल पाटील यांचं आमच्या जुन्नर तालुक्यातील लोकभारतीचे जेवढे सभासद पदाधिकारी आहे, तसेच आणे गावातली रुद्रा फाउंडेशन जी संस्था आहे त्यांच्या सगळ्यांच्या वतीने मी त्यांचा आभार व्यक्त करतो. कारण जे स्वतःला इथं मोठेपणा करून घेतात त्या लोकांनी कधी इकडं लक्ष दिलं नाही पठार भागावर. खऱ्या अर्थाने सांगायचं म्हटलं तर त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे, ज्यांची ही जबाबदारी आहे. जे या आमदाराचे स्वतःला कैवारी समजून घेतात, हे लक्ष त्यांचं आहे, त्यांनी द्यायला पाहिजे, परंतु त्यांनी लक्ष दिलं नाही. आणि लोकभारतीचे मुंबईचे आमदार कपिल पाटील साहेब यांनी या ठिकाणी लक्ष दिलंय. माणसांकडं पाहण्यापेक्षा मला असं वाटतं मुक्या प्राण्यांकडे त्यांनी पाहायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी दुर्लक्ष केलं. आणि या इथालचे जे तरुण वर्ग आहे, लोकभारतीचे जे सभासद आहे, पदाधिकारी आहे, त्यांना हा विडा उचलावा लागला आणि या दुष्काळग्रस्त भागाला या चारा छावणीची मदत करावी लागली. मला फक्त या ठिकाणचे जे स्वतःला करते धरते समजून घेतात ना, त्या लोकांना एक कळकळीची विनंती आहे का तुम्ही ज्या ठिकाणी दुष्काळग्रस्त जाहीर झालाय, तुम्हीच जाहीर केलाय, तुम्हीच पाठपुराठा केलाय आणि तुम्हीच जर दुर्लक्ष करत असाल तर ही योग्य नाही. मी हात जोडून त्या सगळ्यांनाच विनंती करतो का तुम्ही सगळ्यांनी या छावणीसाठी बाकीचे सगळं काही विषय असतील ते लांब ठेवा आणि या चारा छावणीसाठी, त्या मुक्या प्राण्यांसाठी सहकार्य करावा. तसेच या ठिकाणी या भागामध्ये जेवढे शेतकरी वर्ग आहे त्या सगळ्यांना विनंती करतो की आपण आपले जनावरं इथं घेऊन यावा. त्यांचा पूर्ण चाऱ्याचा, पाण्याचा सगळा इथं बंदोबस्त केलेला आहे. त्याप्रमाणे तुम्ही स्वतःही सहकार्य करा आणि आम्ही लोकभारती आणि वृद्धा फाउंडेशन, वृद्धा फाउंडेशनच्या माध्यमातूनही सगळेजण इथं तुम्हाला सहकार्य करू. बस एवढं बोलून मी माझं दोन शब्द.
यांच्या पावनभूमीमध्ये आणि या गावामध्ये या ठिकाणी लोकभारती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार कपिल पाटील यांच्या सहकार्यातून, लोकसहभागातून आणि रुद्रा सोशल फाउंडेशन यांच्या सहकार्यातून या ठिकाणी चारा छावणी सुरू करण्यात आलेली आहे. जुन्नर तालुक्यातील पठार भागातील आणे आणि सोबोलतातील शिंदेवाडी असेल, पळसपूर असेल, नाळवणे असेल, याही भागात अत्यंत पाण्याची, चाऱ्याची टंचाई या ठिकाणी उद्भवलेली आहे. याची शहानिशा आमदार कपिल पाटील यांनी केली आणि या ठिकाणी सर्वांनी मिळून या चारा छावणी चालू करण्याचा विचार घेतला.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.